श्री नवनाथ कथासार अध्याय तेवीस गहिनीनाथास उपदेश. या अध्यायाचे नित्यपठण केले असता घरात अखंड सर्व काळ सोने येईल. अध्यायाला सुरुवात होत आहे. सौराष्ट्र गावाहून मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ फिरत फिरत तेलंगणात गेले. तेथे गेल्यावर त्यांनी गोदावरीच्या संगमावर स्नान करून आत्मलिंग शिवाची पूजा केली. तेथून ते औंढ्या नागनाथ, परळी वैजनाथ वगैरे सर्व तीर्थे उरकून गर्भगिरी पर्वतावर वाल्मिकी ऋषींचे स्थान आहे तेथे आले. ते अरण्य फार घनदाट होते. अशा त्या घनघोर व भयान अरण्यातून प्रवास करण्याची वेळ येताच मच्छिंद्रनाथ दचकला. त्याला एवढे घाबरण्याचे कारण म्हणजे श्रीराज्यातून निघताना मैनाकिनीने त्याला झोळीत कनकवीट टाकली होती हे होय. ती वीट वाटेत चोर नेतील या भीतीने त्याच्या जीवाची घालमेल झाली होती. गोरक्षनाथाच्या लोभाची परीक्षा पाहण्यासाठीच ही सर्व भीती होती. मच्छिंद्राला भीती कशाची असणार? तो गोरक्षाला जवळ घेऊन एकसारखा विचारी, काय रे, त्या अरण्यात चोरांची भीती नाही ना? हे ऐकून गुरुला चोरांचे भय कशासाठी वाटते असा विचार गोरक्षाच्या मनात आला. गुरुजवळ काहीतरी मौल्यवान असले पाहिजे, त्यामुळे अशी भीती त्यांना वाटत असेल असा गोरक्षाने तर्क केला. या भीतीच्या निवारणाचा विचार करीत तो मुकाट्याने चालत होता. इतक्यात एका ठिकाणी पाणी दिसले. तिथे मच्छिंद्रनाथाने गोरक्षाला जरा थांबवण्यास सांगितले व आपली झोळी त्याच्याजवळ देऊन तो शौचास गेला. गोरक्षाला झोळी जड लागली, त्यामुळे त्याने झोळीत काय आहे हे पाहिले तो त्याला सोन्याची वीट दिसली. ती पाहून हेच गुरुच्या भीतीचे कारण आहे हे समजून त्याने ती वीट फेकून देऊन विटेच्या आकाराचा एक दगड त्यात ठेवला आणि आपण पुढे चालू लागला. मच्छिंद्रनाथही शौचाहून आल्यावर चालू लागला. गुरु मागून येत आहे असे पाहून गोरक्ष त्याची वाट पाहत एका झाडाखाली विश्रांती घेत बसला. इतक्यात एक विहीर दिसली. तेथे त्याने स्नान उरकले, मीननाथालाही घातले व नित्यकर्म उरकून घेत असतानाच मच्छिंद्रनाथ तेथे येऊन पोहोचला. पुढे काही भीती नाही ना असे पूर्वीप्रमाणे विचारू लागला. गोरक्षनाथ म्हणाला, भीती सगळे मागेच राहिली. आता अजिबात काळजी न करता स्वस्थ राहावे. गोरक्षनाथाचे उत्तर ऐकून मच्छिंद्रनाथाला आश्चर्य वाटले. त्याने त्याला मिळालेल्या विटेची गोष्ट सांगितली व त्यामुळे वाटणारी भीतीही पुन्हा एकदा बोलून दाखवली. ते ऐकून गोरक्षनाथ म्हणाला, आता आपल्याला डर नाही. हे ऐकून मच्छिंद्रनाथ वीट पाहण्यासाठी तळमळू लागला. परंतु गोरक्षाने मच्छिंद्रनाथाचा हात धरला होता आणि दोघेही आपापल्या झोळ्या घेऊन पर्वतावर जाण्यास निघाले. निघण्यापूर्वी मच्छिंद्रनाथाने झोळी तपासली. त्यावेळी झोळीत कनकवीट नाही हे त्याच्या लक्षात आले. तो गोरक्षाला पुष्कळ रागवला व मोहाने त्याने रडून एकच गोंधळ माजवला. त्या दुःखाने तो इतका वेडापिसा झाला की तो गडबडा लोळून विलाप करू लागला व वेड्यासारखे नाचू लागला. तो गोरक्षावर खूप संतापला. मच्छिंद्रनाथाचे हे जिव्हारी लागणारे बोलणे ऐकूनही गोरक्षनाथ गप्पच राहिला, शांत राहिला. त्याने गुरूचा हात धरून त्याला पर्वत शिखरावर नेले. जाताना गोरक्षाने पर्वतावर सिद्धयोग मंत्र जपून लघवी केली. त्यामुळे सर्व पर्वत लगेच सुवर्णमय झाला. मग लागेल तेवढे सोने घेण्यास त्याने गुरूला विनंती केली. ते अघटित कृत्य पाहून गुरूने गोरक्षाची वाहवा केली. त्याला आलिंगन देऊन पोटाशी धरून म्हणाला, बाळा गोरक्षा, तुझ्यासारखा परीस सोडून सोन्याला घेऊन मी काय करू? अशा तऱ्हेने पुष्कळ उपमा देऊन त्याने शिष्याची पुष्कळ स्तुती केली. गुरूचे बोलणे ऐकून गोरक्षाने आजपर्यंत गुरूने ती वीट का जपून ठेवली होती ते सांगण्याबद्दल आग्रह धरला. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, माझ्या मनात असा हेतू होता की आपल्या देशात गेल्यावर साधू संतांची पूजा करावी, भंडारा घालावा. गुरुची ही इच्छा पूर्ण करण्याचे आश्वासन गोरक्षाने दिले. मग त्याप्रमाणे गोरक्षनाथाने गंधर्वास्त्र मंत्र जपून भस्माची योजना करून एक चिमटी स्वर्गाकडे फेकली. त्याचबरोबर चित्रसेन गंधर्व येऊन नाथाला वंदन करून काय आज्ञा आहे म्हणून विचारू लागला. तेव्हा गोरक्षाने सांगितले, आणखी काही गंधर्वास बोलाव व त्यांना चारही दिशांना पाठवून बैरागी, संन्यासी, जपी, तपी, साधू, संत, देव, गंधर्व, दानव व किन्नर या सर्वांना येथे आणावे, कारण आम्हाला येथे अन्नदान घालायचे आहे. हे ऐकून चित्रसेनाने शंभर गंधर्व आणून सर्वांकडे पाठविले. ते गंधर्व पुष्कळांना आमंत्रण करून त्यांना घेऊन आले. जपी, तपी, योगी याशिवाय शुक्राचार्य, दत्तात्रेय, याज्ञवल्क्य, वशिष्ठ, वामदेव, कपिल, व्यास, पराशर, नारद, वाल्मिकी वगैरे सर्व मुनिगण तेथे थोड्याच वेळात येऊन पोहोचले. हे सर्व झाल्यावर गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाला नम्रपणे म्हणाला, जेवणावळीस पुष्कळ मंडळी जमली आहेत, तेव्हा मागे वाटेत टाकून दिलेली तुमची सोन्याची वीट मी आणून देतो, ती घेऊनच हा समारंभ साजरा करावा. यावर मच्छिंद्रनाथ म्हणाला, तुझ्यासारखा उत्तम शिष्य माझ्याजवळ असल्यावर मला सोन्याच्या विटेची चिंता करून काय करायचे आहे? यावर गोरक्ष हसून समाधानाने म्हणाला, सर्व यथासांग व्यवस्थित पार पडेल. हा सर्व आपल्याच कृपेचा प्रसाद आहे, माझे त्यात काही नाही. असे बोलून तो गुरुच्या पाया पडला व मी सर्व व्यवस्था करतो, आपण काळजी करू नका, स्वस्थ असा, असे त्याने सांगितले. नंतर तो एकेका कामाच्या मागे लागला. त्याने अष्टसिद्धींना बोलावून त्यांच्याकडे स्वयंपाकाचे काम देऊन अनेक चांगली पक्वाने तयार करण्याची आज्ञा केली. नंतर त्याने इतरही सर्व व्यवस्था नीट ठेवून काहीही उणे पडू न देण्याची काळजी घेतली. अशा तऱ्हेने गोरक्षाने समारंभाची व्यवस्था केली. तेव्हा सर्वांनी अतिशय आनंद झाला. या अशा या सुंदर भोजन समारंभास गहिनीनाथ मात्र आले नव्हते. म्हणून गोरक्षनाथाने ही गोष्ट मच्छिंद्रास सुचवली. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, मधु ब्राह्मणाकडे एका गंधर्वास पाठव आणि पुत्रासह त्यांना घेऊन येण्यास सांग, म्हणजे तो त्यांना आणील. मच्छिंद्रनाथाच्या सांगण्यावरून गोरक्षनाथाने चित्रसेन गंधर्वाला सर्व वृत्तांत कळवला व त्याच्या अनुमतीने एक पत्र लिहविले.
ते त्याने सुरोचन नावाच्या गंधर्वाला दिले. ते घेऊन तो कनकगिरीच्या मधुब्राह्मणाकडे गेला व इकडचा सर्व सविस्तर वृत्तांत सांगितला. मग तो ब्राह्मण मोठ्या आनंदाने मुक्काम करीत करीत मुलास व गहिनीनाथास घेऊन निघाला. मजल दर मजल करीत तेथे पोहोचला. तेव्हा त्याने गहिनीनाथाला मच्छिंद्रनाथाच्या पायावर घातले. गहिनीनाथास मच्छिंद्रनाथाने मोठ्या प्रेमाने जवळ घेतले. त्यानंतर हा गहिनीनाथ म्हणजेच करभंजन नारायणाचा अवतार असल्याचे त्याने सर्वांना सांगितले. तेव्हा शंकराने मच्छिंद्रनाथाला सांगितले, आम्हाला पुढे अवतार घ्यायचा आहे. त्याप्रसंगी मी निवृत्ती या नावाने प्रकट होईन व हा गहिनीनाथ मला अनुग्रह देईन. म्हणून आता आपण याला अनुग्रह देऊन सर्व विद्यांचा अधिकारी करावे. हे ऐकल्यावर मच्छिंद्रनाथाने गोरक्षाकडून गहिनीनाथाला लगेच अनुग्रह देवविला. मग सर्व देवांच्या समक्ष त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला. हा समारंभ सतत एक वर्षभर चालला होता. मग गोरक्षनाथाने कुबेराला विनंती केली, तू हा सुवर्णाचा पर्वत घेऊन जा आणि आम्हाला अमोल अशी वस्त्रे भूषणे दे, म्हणजे ती या सर्व मंडळींना देऊन निरोप घेता येईल. हे ऐकून कुबेर म्हणाला, तुमचा पर्वत इथेच राहू द्या, मी सर्व वस्त्रे भूषणे देतो. त्याप्रमाणे त्याने पुष्कळ वस्त्रे व हर तऱ्हेचे पुष्कळ अलंकार आणून दिले. त्या सर्वांच्या इच्छा तृप्त केल्या व मोठ्या सन्मानाने निरोप घेतला. हा समारंभ उरकल्यावर उपरिक्ष वसूबरोबर मीननाथाला सिंहलद्वीपी त्याच्या आईकडे पाठवून दिले. तेथे त्याने मच्छिंद्रनाथाचा सर्व वृत्तांत तिला सांगितला. तेव्हा मच्छिंद्रनाथाची भेट न झाल्याने तिचा जीव कासावीस झाला. डोळ्यात अश्रू उभे राहिले. ते पाहून एकदा तुला मच्छिंद्रनाथ भेटेल, तू काही काळजी करू नको असे सांगून उपरिक्ष वसू आपल्या स्थानी गेला. इकडे गर्भगिरी पर्वतावर गहिनीनाथाच्या अभ्यासासाठी गोरक्ष व मच्छिंद्रनाथ राहिले. उमाकांतही तेथेच होते. त्या सुवर्ण पर्वतावर अदृश्यास्त्राची योजना करून कुबेर आपल्या स्थानी परत गेला. अदृश्यास्त्राच्या योजनेमुळे सुवर्णाचा वर्ण लपून गेला. शंकर त्या पर्वतावर राहिले. ते अजूनही तेथेच आहेत. त्यांना शंकर म्हातारदेव असे म्हणतात. त्यांच्या पश्चिमेला कानिफनाथ राहिला. त्याने त्या गावाचे नाव मढी असे ठेवले. त्याच्या दक्षिणेस मच्छिंद्रनाथाने वस्ती केली. त्याच्या पूर्वेस जालिंदरनाथ राहिला. त्याच पर्वताच्या पलीकडे वडवानळ गावी नागनाथ राहिला, तर विटे गावात रेवणसिद्धाने वस्ती केली. गर्भाद्री पर्वतावर डाव्या बाजूला गोरक्षनाथ राहिला. त्याने तेथेच गहिनीनाथाकडून विद्याभ्यास मोठ्या कसोशीने करून घेतला. एका वर्षात तो सर्व विद्यात निष्णात झाला. मग गोरक्षाने त्याला मधुब्राह्मणाकडे पाठवले. पुढे या सर्वांनी पुष्कळ दिवस तेथे राहून शके दहाशे या वर्षी तेथे समाध्या घेतल्या. या सर्व समाध्यांच्या मग कबरी झाल्या. एकदा औरंगजेब बादशहाने या समाध्या कोणाच्या आहेत म्हणून विचारल्यावर लोकांनी त्याला सांगितले की त्या तुमच्याच पूर्वजांच्या आहेत. तेव्हा लोकांनी मूळ नावे बदलून दुसरी नावे ठेवली ती अशी: जानपीर असे जालिंदरास दिले, गैबीपीर हे नाव गहिनीनाथास ठेवले, मच्छिंद्रनाथास मायबाप तर कानिफाला कान्होबा अशी नावे ठेवून यवन पुजारी ठेवले. कल्याण कलबुर्गीला बाबा चैतन्य यांची समाधी होती. तिचे नाव बदलून राजबागसर असे ठेवले. यानंतर गोरक्ष आपल्या आश्रमी सर्वांना ठेवून तीर्थयात्रेला गेला. श्री नवनाथ कथासार अध्याय तेवीस समाप्त होत आहे.